नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेले आहे. अपडेट काय असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच लाडक्या Creative Marathi चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला आयकॉन देखील प्रेस करून टाका, कारण आपल्या चॅनलवरती असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहायला मिळतात. तसेच जॉबशी रिलेटेड व्हिडिओ असतील हे सर्वांचा वेळोवेळी नोटिफिकेशन येण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूयात. तर पहा लाडक्या बहिणींनो, ई के वाय सी करताना ओ टी पी येत नसल्यास हे काम करा, म्हणजे तुमचं जी के वाय सी असेल ती लवकरात लवकर के वाय सी कंप्लीट होईल आणि तुमचा जो लाडक्या बहिणींचा पंधराशे रुपयाचा हप्ता आहे त्यासाठी कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. तुमचे पंधराशे रुपयाचा हप्ता हे वेळोवेळी तुम्हाला भेटत राहील. त्यासाठी के वाय सी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि के वाय सीसाठी तुम्हाला ओ टी पी येत नसल्यास तर करा हे काम. तर पहा काय काम करायचं आहे. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि या योजनेत अधिक पारदर्शकता आणण्यासाठी आणि लाभार्थी महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयाचा लाभ वेळेवर मिळावा यासाठी ई के वाय सी प्रक्रिया अनिवार्य केलेली आहे. ई के वाय सी करताना ओ टी पी न येण्याची कारणे काय आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तुम्हाला ओ टी पी म्हणजेच वन टाईम पासवर्ड न येण्याची किंवा उशिरा येण्याची अडचण येत असल्यास खालीलपैकी सोपे उपाय आहेत ते त्वरित करायचे आहेत, जेणेकरून तुमची ई के वाय सी असणार आहे, लाडक्या बहिणीची ई के वाय सी असणार आहे ती लवकरात लवकर होईल आणि तुम्हाला जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो वेळोवेळी अखंडित तुम्हाला मिळत राहील. तर पाहूयात आपण नक्की काय आहे अडचण. तर पहा, इंटरनेट कनेक्टिव्हिटी तपासा. ओ टी पी न मिळण्याचे एक प्रमुख कारण म्हणजे तुमचे इंटरनेट हा स्लो असू शकतं किंवा इंटरनेट न चालण्याचे कारणे असू शकतात. इंटरनेट कनेक्टिव्हिटीची जी समस्या असेल तर तुमचा मोबाईल चांगल्या नेटवर्कमध्ये झोनमध्ये तपासा, जेणेकरून तुम्हाला जो ओ टी पी आहे तो लवकरात लवकर प्राप्त होईल आणि तुम्ही ती के वाय सी करू शकता. दुसरं महत्त्वाचं कारण आहे आधार बँक जोडणी खात्री. तुमचे जे बँक खाते आहे ते आधार कार्डशी जोडलेले लिंक आहे का नाही याची तुम्हाला खात्री करायची आहे. तसेच आधार कार्ड आणि बँक खात्यावरील तुमचे जे अचूक तपशील आहे ते जुळतात का याची तपासणी करा, जेणेकरून तुम्हाला के वाय सी करताना कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. तिसरं महत्त्वाचं प्रमुख कारण आहे अर्जाची तुमची जी स्थिती आहे ती तपासा. जर तुम्हाला योजनेचा कोणताही हप्ता मिळाला नसेल तर ई के वाय सी करण्यापूर्वी तुमच्या अर्जाला प्रश्न प्रशासनाने मंजुरी दिलेली आहे की नाही याची देखील आपल्याला स्थिती तपासायची आहे. आता ही स्थिती कशा प्रकारे तपासायची, ज्या ठिकाणी तुम्ही के वाय सी करणार आहात त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला तुमच्या अर्जाची तपासणी करायचं आहे, जेणेकरून के वाय सीला कोणताही अडथळा निर्माण होणार नाही आणि जे तुमचे पंधराशे रुपयाचे जे तर पुढचं जे आहे ते महत्त्वाचं प्रमुख कारण पाहूयात, जिल्हा प्रशासनाचे संपर्क. जर वरील उप उपायानेही तुमची समस्या सुटली नसेल तर त्वरित जिल्हा प्रशासनाशी किंवा महिला बाल विकास विभागाशी तुम्ही संपर्क साधू शकता. तुम्ही तिथे जाऊन बोलू शकता की आम्हाला ओ टी पी येत नाही, ओ टी पी येण्याचे कारण सांगा, जेणेकरून तुम्हाला पंधराशे रुपये वेळोवेळी लाभ भेटत राहील आणि तुमची K Y C E K Y C लवकरात लवकर पूर्ण होईल. याकडे लक्ष द्या. ई के वाय सी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, अनिवार्य आहे, लक्ष द्या. ई के वाय सी प्रक्रिया महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माहितीनुसार लाभार्थी महिलांना खालीलप्रमाणे अधिकृत प्रक्रियेचा वापर करावा लागणार आहे. पाहूयात आपण. प्रथम वेबसाईटला भेट द्यायची आहे. सर्वप्रथम योजनेच्या अधिकृत वेबसाईटला म्हणजेच Ladki Bahin dot Maharashtra dot G V dot इनवर भेट द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला E K Y C form निवडायचा आहे. वेबसाईटवरील ई के वाय सी बॅनरवरती जिथे बॅनर छोटासा असं चौकोनी शो होईल तिथे क्लिक करून तुम्हाला ई के वाय सीचा फॉर्म मिळणार आहे. त्यानंतर माहिती भरायचं आहे, त्यामध्ये तुमचा आधार क्रमांक असेल, त्यानंतर स्क्रीनवर दिसणारा कॅप्चा असेल, जे काही अंक असतील ते तुम्हाला तिथं टाकायचं आहे आणि बॉक्समध्ये टाकून तुम्हाला ओ टी पी सबमिट करा, सेंड ओ टी पीवरती क्लिक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला ओ टी पी येईल आणि ओ टी पी आल्यानंतर ही प्रक्रिया यशस्वी पूर्ण केल्यास तुम्हाला योजनेचा लाभ अखपण अखंडपणे सुरू राहणार आहे. म्हणून ई के वाय सी करणे अत्यंत अनिवार्य आहे. ई के वाय सीसाठी ओ टी पी येत नसल्यास तुम्हाला काही उपाय देखील मी सांगितलेला आहे, ते उपाय करून बघा, जेणेकरून तुम्हाला ई के वाय सी करण्यास कोणताही विलंब होणार नाही, कोणताही अडथळा निर्माण होणार नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, कोणतीही अडचण असेल कॉमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.